नाव देवाचं जर जपलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा भेटली असती. तर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला आमचा हक्क प्राप्त झाला. आणि ते जे गृहमंत्री तिथं बसले हे केवळ या देशाच्या संविधानामुळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे, ठीक आहे, त्याच्यामुळे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव उच्चारणं फॅशन वाटते, पण ते आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पॅशन आहे, हे त्यांना लक्षात ठेवावं. आणि ही आमची पॅशन, ठीक आहे, ही तुमच्या काळजात धडधडून राहिली का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव यांना कुठंतरी हृदयात त्याच्या टोचते आणि हे नावच उच्चारू नये आणि या बहुजनांचे तोंड बंद करण्यात यावे अशा पद्धतीचे वक्तव्य हे करून राहिले. आम्हाला नरकात जरी जागा भेटली तरी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव उच्चारणं सोडणार नाही, एवढंच मी इथं बोलतो.
उदय भाऊ, आपलं काही म्हणणं?
नाही, आत्ताच आपण 17 तारखेला भारताच्या संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शाह यांनी ज्या पद्धतीने हेटाळणीच्या स्वरूपात या देशातील करोडो नागरिकांचं जे आराध्य दैवत आहे, ज्यांनी या देशाला अतिशय समतोल अशी जगातली सर्वोत्तम अशी घटना दिली, त्या घटनाकाराचा अशा हेटाळणीच्या शब्दात त्यांचा अपमान करणं हे अतिशय निषेधार्थ आहे. आणि त्या निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत. आणि काल ज्या प्रकारे भारतीय संसदेच्या दरवाजामध्ये शांततापूर्ण पद्धतीने विरोधी पक्षाचे खासदार जेव्हा आंदोलन करत होते तेव्हा त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावरच खोटे आरोप दाखल करण्यात आले. या दोन्ही गोष्टी अतिशय निषेधार्थ आहे. आणि यांची मानसिकता दिसते की ज्या बाबासाहेबांनी आजवर म्हणजे स्वातंत्र्याच्या आधी अस्पृश्यतेच्या नावाखाली आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात सातत्याने केलं आणि यांना मुळातच मनुस्मृती ही त्यांची राज्यघटना वाटत होती, ती बाबासाहेबांनी प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार, मग स्त्री असो पुरुष असो, जाती कोणची असो, धर्म कोणता असो, प्रत्येकाला समानतेचा अधिकार दिला. हेच यांना बोचत होतं, कारण की यांची जी पूर्ण संस्कृती आहे ही असमानतेवर आधारित आहे. आणि म्हणून बाबासाहेबांचा त्यांना तेव्हापासून राग होता. तो इतक्या वर्षानंतर आज त्यांना असं वाटायला लागलं की आता आपला EVMमुळे जमला आहे, आता आम्हाला सत्तेमध्ये येणं आता अशक्य नाही आहे, आम्हाला आता कोणत्या समाजाची गरज नाही आहे. आणि त्या पोटी हे जे पोटात इतके वर्ष लपलेलं होतं ते यांच्या ओठावर आलेलं आहे. ही आपल्याला येणाऱ्या काळातल्या हुकुमशाहीची नांदी आहे. कारण की तुम्ही वोट कोणालाही करा, वोट यांनाच मिळणार आहे आणि यांची सत्ता अबाधित राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी पहिले एका समाजाला दुर्लक्षित केलं, आता दुसऱ्या समाजाचं नव्हे, ते भारतातल्या करोडो लोकांचं जे दैवत आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांवर अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे. परभणीमध्ये त्यांच्या आपल्या संविधानाच्या प्रतीवर हल्ला करून एक प्रकारचं हे केलं. हे सगळे प्रकरणं एकामागोमाग एक लिंकअप आहे आणि हे फक्त आपल्या समाजातल्या लोकांची आपली काय म्हणतात त्याला पाहून राहिले की सहनशक्ती किती आहे आणि आपला समाज जर का समाज जागृत नाही झाला तर आपल्याला यांना कसं दाबता येईल याची ही रणनीतीची तयारी आहे. पण मला वाटतं की आपण सगळे जागृत आहोत, समाज येणाऱ्या काळामध्ये जागृत होणार आहे आणि यांना यांची जागा दाखवणार आहे. कारण की किती EVM आणि कुठल्याही याने माध्यमातून मॅनेज केलं तरी जेव्हा जनता उठाव करते तेव्हा या देशातले सगळेच्या सगळे सत्ताधारी जातात आणि आम्हाला विश्वास आहे की या सगळ्या प्रकरणातून सगळे संविधानप्रेमी लोक जागृत होतील आणि बाबासाहेबांचा जो अपमान झालेला आहे त्याचा बदला म्हणून या बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या अमित शहांचा राजीनामा घेतल्याशिवाय जनता शांत राहणार नाही याची मला ग्वाही.
Thank you.